नाही चालणार, नाही चालणार, चुकीचे विधान नाही चाल नाही चालणार, नाही चालणार, चुकीचे विधान नाही चालणार. ज्ञानेश महाराव, ज्ञानेश महाराव, चुकीचे विधान नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, चुकीचे विधान नाही चालणार.
ज्ञानेश महाराव यांनी काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेड अधिवेशनात जे बेताल म्हणू आम्ही बेताल वक्तव्य केले आपल्या स्वामी समर्थ महाराजांविषयी आणि प्रभू रामचंद्रांविषयी, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि ज्ञानेश महाराव महाराव यांना यांना सांगणं आहे आमचं की तुमचं राजकारण तुम्ही राजकारणाच्या पातळीवर करू शकता, पण तुम्ही तुम्हाला कुठल्याही अध्यात्मावर आणि संप्रदायावर बोट उचलण्याचा अधिकार नाही आहे आणि तुम्ही तो उचलू पण नका, कारण तुम्हाला मुळात त्यातलं ज्ञानच नाही आहे. कारण तुमची जर बुद्धी आहे ना, भांडगुळ बुद्धी, ते तुमच्या वक्तव्यावरून समजतं आम्हाला की तुम्ही काय कुठपर्यंत विचार करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचं श्रद्धास्थान आहे, आराध्यस्थान आहे. जवळजवळ जगातले देशातले कोट्यवधी लोकांचं स्वामी समर्थ महाराज हे श्रद्धास्थान आहे आणि त्यांचा अपमान होणं हे प्रत्येक स्वामी भक्ताचं भावना दुखावल्यासारखे आहेत. आणि जर ह्या भावना दुखावल्या तर आम्हीच काय, ह्या देशातल्या कोणताही स्वामी भक्त शांत बसू शकणार नाहीये. कारण हे तर आम्ही आज आम्ही निषेध नोंदवून फक्त त्यांना सांगतोय की तुम्ही जो वक्तव्य केलेलं आहे हे खूप मोठी मोठी चुकीचं वक्तव्य केलं आहे. याच्या पुढे जर असं काय घडेल तर याचं रूपांतर आंदोलनात होऊ शकतं. कारण स्वामी भक्त आम्ही संप्रदायात असल्यामुळे आमचा तो धर्म नाहीये की अहिंसा आमचा धर्म नाही आहे, आम्ही अध्यात्माचंच लोकांचं, कारण स्वामींनी आम्हाला शिकवणच दिलेली आहे त्याच्याबद्दल. पण आम्हाला प्रवृत्त करू नका. आमच्या श्रद्धास्थानाला आणि आराध्यस्थानाला जर तुम्ही डिवचाल तर हा स्वामी भक्त शांत बसणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कारण स्वामी भक्त जेव्हा जग देशातून पेटेल ना तेव्हा तुमची पळताभुई थोडी होईल ज्ञानेश महाराव, ही गोष्ट लक्षात ठेवा.
प्रशासनाकडे काय मागणी असणार?
प्रशासनाकडे मागणी तर आम्ही सध्या काय केलेली नाही, आम्ही आज निषेधच हे करतोय, व्यक्त करतोय. पण भविष्यात आमचे जे संस्थापक आहेत अस्मिताई, त्यांच्याशी चर्चा करून आमचं मंगळवारी तहसीलदारांना आम्ही पत्र देणार आहोतच. त्यांच्याशी चर्चा करून जर त्यांनी परवानगी दिली तर आम्ही मंगळवारी तहसीलदारांना मागणी करणार आहोत की त्यांच्यावर गुन्हा दाखल आपल्या अंबरनाथ पोलीस स्टेशनला करावा.